नमस्कार मित्रांनो, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, 2025चा पहिला गुरुवार, वर्षभर गुरुबळ जर हवं असेल तर एक संकल्पना घ्या आणि त्या संकल्पनेमध्ये हा एक मंत्र म्हणा, स्वामीची कृपा तुमच्यावरची नक्की होईल. स्वामी सेवेसाठी आवर्जून वेळ काढावा. स्वामीवर पूर्ण विश्वास तसेच श्रद्धा ठेवून गुरुबळाचा अनुभव घ्यावा. मित्रांनो, 2 जानेवारी 2025 रोजी नवीन वर्षातील पहिला गुरुवार आहे. गुरुवार या दिवसावर नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहांचा प्रभाव असतो असे म्हणले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरु, दत्तावतार आणि दत्त संप्रदायातील दिव्य तत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. दत्तगुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांची विशेष सेवा केली जाते. नवीन वर्षाची सुरुवात संकल्पनेने करून तो संकल्प वर्षभर कायम ठेवला तर त्यांची प्रचिती येऊ शकते असे म्हणले जाते. मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक गुरुवारी स्वामींची नित्य सेवा करणारे लाखो भाविक आहेत, परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ होऊ शकत नाही. अशांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामींची सेवेचा संकल्प करावा आणि त्यांची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणामुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये. स्वामींना मनापासून साथ घाला, क्षमायाचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा. अधिकाधिक अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणूनही स्वामीची सेवा केली जाऊ शकते असे सांगितले जाते. एक म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा आवर्जून किमान 108 वेळा तर किमान यथाशक्ती जप करावा. दुसरे म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे. दररोज शक्य नसेल तर दर गुरुवारी वेळात वेळ काढून तारक मंत्र आवश्यक म्हणावा. अशक्यही शक्य करतील स्वामी. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी समर्थ महाराज काही ना तर काही उपाय करतात अशी मान्यता आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते.
शेवटी ही स्वामींची शक्ती अगम्य आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते, याची अनुभूती अनेकांनी घेतलेली असल्याचे सांगितले जाते. हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तेगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त या स्वामींच्या वाचनावर आणि स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत असे सांगितले जाते. अनेक स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव कथन करून ठेवलेले आहेत. आपणही संकल्पाने सुरुवात करा आणि अनुभव घ्या. मंडळी, स्वामींचा हा एकच प्रभावी तारक मंत्र, ते आपण थोडक्यात म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. उगाची भीतोशी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानाधी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेही आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी, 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 अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, श्री स्वामी महाराजांचा हा एक प्रभावी मंत्र दिवसातून किमान एकदा तरी तुम्ही पठण करावं. तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनल जर तुम्ही नवे असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.